नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली ही प्रतिमा आत्याला खूप शोधते, पण तिला त्या काही मिळत नसतात. ती त्या देवीच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करत असते आणि म्हणते की देवी माते, आता तूच मला कौल दिला आहेस ना, मार्ग पण तूच दाखव. तितक्या देवीजवळचं फूल खाली पडतं आणि सायलीला ते गुरुजी सांगतात की तुझी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे, घे हा प्रसाद घे आणि बाहेर बसलेले ते मागणारे लोक असतात ना त्यांना वाट. असं म्हटल्याबरोबर सायली आता ते प्रसादाचं ताट घेते आणि मंदिराच्या बाहेर येते. तिथे ती प्रसाद वाटत असताना आता शेवटी एक बाई बसलेली असते आणि ती हात पुढे करते. तेव्हा आता सायलीचं लक्ष तिच्या चेहऱ्याकडे जातं, तर ती बाईच प्रतिमा आत्या असतात. आता सायली त्यांना बघून खूप म्हणजे तिला धक्काच बसतो. सायली लगेच प्रतिमा आत्याला म्हणू लागते की तुम्ही प्रतिमा आत्या आहात ना, बोला ना माझ्याशी काहीतरी. प्रतिमा आत्या काहीच रिस्पॉन्स देत नसतात. त्या असं हातानेच इशारा करून म्हणत असतात की मला बोलता येत नाही. तेव्हा सायली म्हणते की तुम्ही बोलू नाही शकत. मग आता सायलीला बऱ्याच गोष्टींचा उलगडा काढायचा असतो म्हणून सायली प्रश्न विचारत असते की मग तुम्हाला माझे आई बाबा, माझा नवरा तुमची खूप वाट बघतात, त्यांना खूप आठवण येते तुमची, मी तुम्हाला घरी घेऊन जाईल, तुम्ही येतात का माझ्यासोबत? तरी प्रतिमा आत्या काहीच म्हणत नसते. ती म्हणते की मी कोणालाच नाही ओळखत. तेव्हा आता सायली म्हणत असते की तुम्ही रविराज किल्लेदार यांना ओळखतात का? तरी प्रतिमा आत्या काहीच म्हणत नसते. आता सायली म्हणते की तुम्ही फक्त माझ्यासोबत चला, माझ्या घरच्यांना खूप आनंद होईल तुम्हाला बघून, त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टींचा उलगडासुद्धा होणार आहे. असं म्हटल्याबरोबर प्रतिमा आत्या खरोखर सायलीबरोबर घरी जायला निघतात. आता इकडे अर्जुन अख्खं गाव शोधून आलेला असतो, पण त्याला सायली काही सापडलेली नसते. तो घरच्यांना सांगत असतो की सायली कुठेच नाही आहे, मी खूप वेळ तिला शोधलं. आता कल्पनाला धक्काच बसतो. तर आता असं म्हटल्याबरोबरच मागून आता सायली जोरात अर्जुनला आवाज देते आणि म्हणते की मी आली आहे. सायलीला बघून ते सर्वजण आनंद, त्यांना खूप आनंद वाटतो सायलीला बघून. पण सायली म्हणते की मी आली आहे, पण एकटी नाही, माझ्यासोबत कोणीतरी आहे. आता अर्जुन म्हणतो आहे कोण तुमच्यासोबत? तेव्हा आता प्रतिमा आत्याला सायली पुढे घेते आणि सांगते की प्रतिमा आत्याला मी घेऊन आली. आता पूर्णाजी म्हणते की प्रतिमा तू आलीस. आणि आता असा खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे. तर आता प्रतिमा आत्या आल्याबद्दल सुभेदारांच्या घरामध्ये खूप असं आनंदाचं वातावरण झालं आहे. पण मग तिची वाचा गेली आहे, ती यांना ओळखणार का, ओळख देईल का, हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत राहा ठरलं तर मग. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.